सर, काय सांगणार, आज या ठिकाणी पत्रकार संवाद यात्रेचं जळगावात आयोजन करण्यात आलं आहे. पत्रकारांच्या नेमक्या कुठकुठल्या समस्यावरून ही पत्रकार संवाद यात्रा दीक्षाभूमी ते मंत्रालयापर्यंत निघाली?
कोरोना महामारीनंतर माध्यम क्षेत्रामध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्यामधल्या प्रमुख वर्तमानपत्राच्या बाबतीमधल्या काही समस्या आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना वार्षिक 5,000च्या आयकरात सूट द्यावी ही एक प्रमुख मागणी आहे. नंबर 2, राज्य सरकारने ग्रामपंचायतींना वार्षिक आराखड्यामध्ये स्थानिक वर्तमानपत्र घेण्यासाठी 10,000 रुपयाची तरतूद करावी, ज्यामुळे ही वर्तमानपत्र जी इंडस्ट्री आहे ही चांगल्या पद्धतीने चालेल आणि त्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना स्थैर्य मिळेल. त्याचबरोबर पत्रकार म्हणून जे काम करतायत त्यांना संरक्षण मिळणं आवश्यक आहे, त्यांना मुक्तपणे काम करता आलं पाहिजे. यासाठी संरक्षण कायदा जो झालेला आहे त्याची नीटशी स्थानिक पातळीवर अंमलबजावणी व्हावी ही एक प्रमुख मागणी आहे. आणि ज्येष्ठ पत्रकारांसाठी शासनाने जी योजना सुरू केलेली आहे, बाळासाहेब जांभेकर सन्मान योजना, त्यामध्ये प्रस्ताव 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्याच वर्षी ते प्रस्ताव 6 महिन्याच्या आत ते प्रस्ताव मंजूर व्हावेत आणि त्यांना पेन्शन लागू व्हावी ही एक प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. अशा काही अनेक मागण्या आहेत. पत्रकारांच्या घराच्या संदर्भातली मागणी आहे की म्हाडा अंतर्गत एक योजना सरकारने तयार करावी, जी ऑलरेडी मुंबईमध्ये राबवलेली आहे, त्याच धर्तीवर जिल्हा आणि तालुका पातळीवर ती सुरू करावी. अशा म्हणजे या क्षेत्राला अधिक सक्षम करण्यासाठी सरकारने धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि विशेषतः या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल किंवा आता डिजिटल मीडिया असेल, यामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना स्थैर्य आणि संरक्षण या दोन गोष्टी मिळाव्यात. आर्थिक पातळीवरही हा घटक सक्षम राहावा तरच सामान्य माणसाचा आवाज व्यवस्थेपर्यंत पोहोचेल. यासाठी दीक्षाभूमी ते मंत्रालय ही संवाद यात्रा आहे. ही संवाद पत्रकारांचा पत्रकारांशी आणि वेगवेगळ्या घटकांशी संवाद आहे. या संवाद यात्रेच्या माध्यमातून 20 तारखेला मुंबईमध्ये मंत्रालयावर ही यात्रा गेल्यानंतर सरकारने सामोरं येऊन सरकारने शिष्टमंडळावर चर्चा करावी आणि ज्या न्याय मागण्या आहेत त्या न्याय मागण्या मंजूर कराव्यात. समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना न्याय भूमिका घेत असताना सरकारने पत्रकार हा घटकसुद्धा एक समाजातला प्रमुख आहे हे लक्षात घेऊन या घटकाला न्याय द्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
ठीक आहे.